मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला वाटते आपण विशेष बनावे, पण विशेष बनण्यासाठी विशेष प्रयत्न आपल्याला करायचे असतात. आपला समूह असेल, आपल्या आजूबाजूची मित्रमंडळी असेल, जेव्हाही आपण समूहात वावरतो, घरच्यांमध्ये वावरतो, मित्रमंडळीमध्ये वावरतो, आजूबाजूच्या मंडळीमध्ये वावरतो, तेव्हा एक गोष्ट आपण प्रकर्षाने करत असतो. बरेचदा आपल्याच बोलण्यावरून, आपल्या सहमतीवरून आपल्याला हेच लक्षात येते की इतरांच्या होत हो आपण मिसळत असतो. इतर जसे व्यक्ती म्हणतील तर त्याच पद्धतीने आपणही करतो. इतरांना वाईट वाटू नये या अनुषंगाने आपण त्याच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मित्रमंडळींनी म्हटले की या पद्धतीने आपण काम करूया, मित्रांनो आपणही त्याच पद्धतीने विचार करतो आणि त्याच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. जेव्हाही आपण अशाच पद्धतीने जास्तीत जास्त वेळा इतरांचे ऐकून किंवा इतरांच्या होमध्ये हो मिसळून कार्य करण्याचा खूप प्रयत्न करतो, तर मित्रांनो आपल्या टॅलेंटला आपण वाव देत नाही, आपल्या क्रिएटिव्हिटीला आपण वाव देत नाही. जग हे असंच आहे आणि अशाच पद्धतीने गोष्टी कराव्या लागतात म्हणजे आपलं चांगलं होऊ शकते असाच आपण विचार करतो. आणि जेव्हाही जास्तीत जास्त काम आपण इतरांच्या विचाराने, इतरांच्या कल्पनेतूनच करण्याचा प्रयत्न करतो, तर तेव्हा आपण इतरांसारखेच होतो, आपण विशेष होत नाही किंवा आपल्या क्रिएटिव्हिटीला चालना मिळत नाही. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा इतरांमध्ये आपण वावरतो तर तेव्हा आपली कल्पना काय, आपली त्यात क्रिएटिव्हिटी काय, याचा पण आपण विचार केला पाहिजे, जेणेकरून आपलेही मत त्यात ॲड करणे आपण शिकू, आपणही नवीन काहीतरी केले अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होईल. आपल्यामध्ये विशेष असे गुण आहेत, आपणही चांगल्या पद्धतीने कल्पना करू शकतो, आपल्यातही विशेषता आहे असे जेव्हा आपल्याला वाटेल आणि याची वारंवारिता जेव्हाही जास्त राहील तेव्हाच आपण खास करून दाखवू शकतो. आपलाच प्राऊडनेस आपल्याला वाटू शकतो. मित्रांनो, नक्कीच या पद्धतीने प्रयोग करून बघा. आपण निश्चितच खास बनण्यासाठी बनलेलो आहोत. नक्कीच या पद्धतीने आपण पाऊल उचलले तर नक्कीच आपण विशेष बनू. मित्रांनो, हे अमूल्य विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.